Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448027. Vengurla तालुक्यातील वायंगणी ग्रामपंचायत हद्दीतील खानोली कोंडुरा ते येरम लिंग देवालय या रस्त्यावरील लिंग देवालय नजीक असलेल्या माड बागायतीतील ग्रामस्थांनी अतिक्रमण करून अडवण्यात आलेला रस्ता अखेर 20 जूनला सिंधुदुर्ग जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार आणि वेंगुर्ला पोलिसांच्या संरक्षणात खुला करण्यात आलाय.
हा बरोबर. आम्ही ज्यावेळी उपोषणाक बसलो त्यावेळी कलेक्टर आमका काय म्हटलं, 7 तारखेक तुमका तुमची पार्टी दोन्ही पार्टी येऊन बसा आमच्याकडे आणि मग आम्ही मिटवू. त्याच्यानंतर ऐका तरी, त्याच्यानंतर तुम्ही कुठला काय मग पुढे आम्ही करतो.
होणार त्याप्रमाणे आम्ही
जिल्हा परिषद ताब्यात जर जोपर्यंत जमीनच नाही असेल मग ते कुठल्या ह्याच्यात आमच्या भागाचे प्रश्न आहेत ते सांगा तुम्ही. हा ते सांगा तुम्ही.
होय ना, आता नाही, होय ना,
आम्ही कागद आणले जिल्हा परिषद यांना दाखवतो ना, शिव ते कोण येणार ना तर आम्ही दाखवतो. ह्या रस्ते कट करून किती केल्या म्हणजे तुमच्या जिल्हा परिषद लागलो म्हणून सांगता म्हणून किंवा ग्रामपंचायत लागलो. आधी डायरेक्ट जिल्हा परिषद जाता, ग्रामपंचायत लागणार ना का किंवा तुमका व्हाया किंवा त्या वाटून नाही ना. आमचं काही एक प्रश्न नाही तिथं. पण बागायतीत आमकां नेवचो ना. तेका जोडा, वांगण्याक जोडा, हरिजनाक जोडा, तो का जोडत नाही? हा मग एकट्या बागेसाठी फक्त जोडणार आणि 21 कोटी रुपये घेऊन आले तुम्ही ते. मी एवढा तुम्हाला सांगतो, तो बागेत एकदा आज आम्ही येऊकच जेवतो ना बरं.
पैसे बागेसाठी का 1 कोटी का 1.5 लाख म्हणजे काहीतरी पैसे त्याका काहीतरी असत ना.
बाकी तुमचं आणि आम्ही काय सांगतो उपयोग नाही. कोण ते आता येऊन आमच्या पोटावर किती घालतात बघ कोण घालतात.
नाही, पोलीस यंत्रणेचं काम काय त्यात तेवढाच काम आहे की तुम्ही कोणी ते तेवढाच काम आहे.
हा ताबडतोब तेवढं दिलं.
बाकी तुमची प्रॉपर्टी आमका नको, तुमची वाटे नको, तुमचे रस्ते नको, या सगळ्या तुमचं तुमकाच घेवचा.
तुमचा काय अन्याय झाला असेल तर तुमका मार्ग असेल.
चला चला.
आमचो रोल हा तो आमका करू द्या.
नाही, आता तुम्ही असं करा, काढताना आधी पहिले पंचनामा करा, कोणी कोण आहोत त्यांची नावं घेतो आम्ही, पंचनामा करा, कोणी काढलो किती त्याच्यासाठी
पंचनामा घाला बाबा ह्याच्यात कोण. हा पंचनामा घाला किती
हा रोल जो आहे तो जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे प्रशासकीय अधिकारी चालवतात, त्यांच्या अखत्यार हे सगळं कामकाज चालू आहे.
साहेब आम्ही काय सांगितलं तुमका मग ह्याचा तुम्ही हा बरोबर चालू आहे, बरोबर
आमचं काम काय, पोलीस इथे आल्यानंतर कुठे तिथे शांत कुठेतरी
हा
हा ह्या याच्याने चुकीचं काम बरोबर.
एखादा चुकीचं काम होता नये किंवा कुठेतरी एखादा गुन्ह्या स्वरूपाचं काम करू नये, एवढा आमचा रोल आहे.
आम्ही
3 किंवा 4 वर्षापूर्वी त्यांनी त्याच्यावरती काम केलं.
हा हा
त्याच्यामुळे त्याची अलाइनमेंट वगैरे सगळं त्याची मार्ग अभियंता फिक्स केलेलं आहे. त्यांचे शाखा अभियंता उपस्थित आहेत आता.
नाही पण तुम्ही कुठची लाईन
शाखा अभियंता
नाही नाही,
सांगा, इकडे इकडे सांगितलं लागेल.
कोण आहे? या इथे या.
शाखा अभियंता उपस्थित आहेत, त्याच्यामुळे ते पुढची तुम्हाला ते सांगतील. त्यांनी ती तुमची केलेली त्यावेळी ते सांगतील ना, त्यांनी ट्रान्झिट वगैरे केला आहे.
कोणी सांगितलं? यांच्या तुम्ही सांगितलं. हा यांच्या
तुम्ही सांगा
ग्रामीण मार्ग 7 हा रस्ता मंजूर आहे. 2 किलोमीटर 2 1 300चा आहे, 1100 ते 2 300. त्याची अलाइनमेंट ही ह्या इथून 1 900पासनं ब्रिजच्या नाल्यावरून
ब्रिज हा मग तुम्हाला मला
ब्रिजच्या नाल्यावरनं पुढे मुनंतर जाते. 2 300 रस्ता आहे.
एवढं हा आहे. मग ब्रिजच्या नाल्यापासून तो गेलो मी हे सांगले, पण
हा.
नाल्यावर
हा रस्ता गेला तर कुठे गेला?
आम्हाला माहिती, आमचं ग्रामीण मार्ग 7 क्रमांक आमच्या आम्ही जे
ग्रामीण, हा.
ग्रामीण मग ह्या रस्त्यासाठी तुम्ही काय खर्च केला?
तांत्रिक विभाग केला आहे तो ग्रामीण
ह्या रस्त्यासाठी तुम्ही काय किती कोटिंग घातल्या किंवा किती खडीकरण झालं आणि तुमच्या जिल्हा परिषद झालो?
आम्ही नाही खर्च केला. 2-3 लाख
मग काय, अहो तुम्ही झालो नाही म्हणून सांगतात तर मग रस्ता कसा झालो?
आम्ही खर्च केला नाही, अजूनपर्यंत खर्च केला नाही म्हटलं.
मग दिसतो
प्रस्तावित आहे, प्रस्तावित आहे, प्रस्तावित.
प्रस्तावित आहे, प्रस्तावित आहे,
प्रस्तावित म्हणजे पाय वाटेन गेलो काय रस्तो मला प्रस्तावित होता तुमचा असा होता तर सांगा. पाय वाटेन गेलो नसतं रस्तो प्रस्तावित होता असं लिहून द्या ना तुम्ही.
होता सांगा तुम्ही.
त्याचा तुम्ही लिहून. हो काय साहेब बोलता तुम्ही, प्रस्तावित नाही तुमच्या धड काय ना, म्हणजे काय कागद आणला असतील तरी आणला काय असं तुमच्याकडे?
प्रस्तावित आहे रस्ता तो.
सांगलं ना आधी पंचायती घाला,
चालू कर.
सांगा तुमका त्यांका बोला, तुम्ही सांगा मग त्यांच्या घाला.
पंचायती घाला ना, तुमका सांगला आधी मी पंचायती घाला ना तुम्ही.
साहेबांनी
पंचायती का घालत नाही तुम्ही? आधी अतिक्रमण कसला करता?
हो, तुमच्या आधी घाला अतिक्रमण आलो तुम्ही.
हा हे बांधकाम इथे
तुमका मारा अगोदर.
सगळं हिस्ट्री सांगितली मग त्यांनी एवढी.
हो त्यांच्यानी सांगितली, तुम्ही सांगितली, आम्ही तुमचं ऐकाक नाही असा,
मग आणि काय, आणि काय परत मग
साहेब तुम्ही आधी ते त्यांच्यानी बोलावा, तुमका रेग्युलर आला तुम्ही का आम्ही तुम्ही
पण त्यांका आम्ही सांगले तुमचे कागद दाखवतो, दाखवूनच ना कसा.
आता भांडण त्यांचं
भांडणं घातले म्हणून तुम्ही आमका
नाही नाही कागद दाखवले तुम्ही हात
तुम्ही बोलता कशाला? तुम्ही बोलता कशाला? तुम्ही फक्त प्रोटेक्शन साठी आहात.
प्रोटेक्शन साठी आला ना मग
प्रोटेक्शनला आहे ना. भांडणं झाली तर तुमचं काम असं, तुम्ही मागा तुम्ही पोलिसात बोलतो.
तुम्ही काय मारामारी झाली तर तुम्ही आमका काय करता म्हणजे त्यांका सांगा
अहो पण तुम्ही असं राहिला तर काम करता येणार काय?
नाही नाही
घेऊन
काम करू नका ना मग.
म्हणा तर नाही होता तुमचा अनलिगली आला नाही, अनलिगली गेल्यास म्हणजे होताच नाही काम तुमचा.
तर तुम्ही बाजूला व्हा. तुमचं काय, तुमचं पंचायतीचा विषय आहे ना, पंचायती घालून देतात ते, पंचायती घालून देतात.
तुम्हाला बोलायला, तुम्ही कसं बोलता? अधिकारी बोलायला पाहिजे ना.
हो अधिकारी माहित त्यांच्यानी पोलीस प्रोटेक्शन मागितलं आहे शासनाकडनं,
ते सांगा माहिती तुम्ही. मग मग ते तिथे बसायला
प्रोटेक्शन
त्यामुळे इथे आलो.
भांडणं
फक्त प्रोटेक्शन.
आम्ही काही इथे आलो नसतो आमच्या मर्जीने.
जर भांडणं वगैरे झाली तर ठीक आहे ना.
तुम्ही आता एक काम करा, तुम्ही आता गाडीत बसा शिस्तीत, शिस्तीत
भांडणं कुठे झाली?
जाऊया जाऊया.
गाडीत बसा तुम्ही. चला, वाद नको.
हो बस बस चला.
खानोली कोंडुरा ते येरमलिंग देवालय हा 2.300 किलोमीटरचा रस्ता येथील कोचरेकर आणि मुनणकर यांच्या घरापर्यंत जातो. या 2.300 किलोमीटर रस्त्यावरील 1.300 ते 2.300 एवढ्या रस्त्याला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 2019 साली 1 कोटी 70 लाख एवढी रक्कम मंजूर झाली होती. दरम्यान यातील काही रस्त्याला सुरुवात होऊन याचं खडीकरण करण्यात आलं होतं. मात्र या रस्त्यादरम्यान लिंग देवालय नजीक असलेल्या माड बागायतीतील सुमारे 35 मीटर रस्ता भाळीपर्यंत जाणारा रस्ता हा येथील काही ग्रामस्थांनी अडवला होता. दरम्यान 20 जूनला सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता RS Kulange, Vengurla panchayat समितीचे शाखा अभियंता GS Mhadeshwar, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेचे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक VV Chavan, कनिष्ठ अभियंता DS Mistry यांच्या उपस्थितीत तसेच पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Bhagwan Chavan, police हवालदार योगेश सराफदार, पांडुरंग खडपकर, महिला पोलीस जयश्री कदम, सुषमा देवगडकर यांच्या पोलीस संरक्षणात हा रस्ता कामगार आणि जेसीबीच्या सहाय्यानं खुला करण्यात आला.
सदरचा रस्ता हा रस्ते विकास योजना 1981 2001 नुसार 2 किलोमीटर लांबीचा असून सदर रस्त्याचे नाव खानोली केरम ते लिंगाचे देवालय असून सदर रस्त्यावर म्हणजे
2 किलोमीटरपेक्षा अलीकडे.
हा 2 किलोमीटरच्या हद्दीमध्ये शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं होतं आणि रस्ता वाहतुकीसाठी बंद केलेला होता. तो आज रोजी पोलीस संरक्षणात माननीय कार्यकारी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशान्वये सदरचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे.
माननीय मुख्य कार्य आदेशानुसार.
साधारण किती निधी मंजूर आहे या रस्त्याला?
172 लक्ष एवढा निधी मंजूर आहे.
मंजूर आहे. आणि त्याच्यातलं आता कितीपर्यंत काम झालेलं आहे रस्त्याचं?
100 ते 1900पर्यंत काम FTM पर्यंत पूर्ण झालं.
पूर्ण झालं. आता पुढे किती शिल्लक आहे?
पुढे 1900 ते 2300 म्हणजे 400 मीटरचं काम शिल्लक आहे आणि पुलाचे काम फाउंडेशनपर्यंत पूर्ण झालेलं आहे.
जोपर्यंत या ठिकाणी रस्ता खुला करण्यापूर्वी पंचनामा घातला जात नाही तोपर्यंत रस्ता खुला करू देणार नाही असा पवित्रा येथील शेतकरी नारायण विष्णू पेडणेकर, प्रशांत राधाकृष्ण पेडणेकर यांनी घेतल्यानंतर या ठिकाणी पंचनामा घालून रस्ता खुला करण्याचं काम सुरू करण्यात आलं.
नेमकं कारण म्हणजे आमच्या बागायतीतील आमच्या जवळ रस्तो नेतो त्याच्या आधी आमचे त्यांची जमीन एकवार केलीच नव्हती जिल्हा परिषद किंवा तुमच्या याची ग्रामपंचायती कुठली 2 किलोमीटरची जमीन त्यांची एकवार आहेच नाही, त्यामुळे आम्ही तो रस्ता अडवलेला होता.
किती आहे? हां. मग आता तुमचं काय ऑब्जेक्शन आहे का रस्ता खुला करणार?
आता कोल्हा काय ऑब्जेक्शन म्हणजे त्यांच्यानी वरतून आदेश आणलेला आहे, त्यामुळे आमच्यावर आम्ही त्यांच्याकडे नावं करून घेतलो, कारण तुम्ही खोलल्या गेला तुमच्या ह्याच्यात.
दरम्यान हा रस्ता अडवण्यात आल्यामुळे याच रस्त्याच्या सुरुवातीला काही ग्रामस्थांनी तारेचं कुंपण करून दगड ठेवून खडीकरण झालेला रस्ता मे महिन्यात अडवला होता. यामुळे पर्यटकांना याचा मोठा त्रास होत होता. जोपर्यंत लिंग देवालय नजीकचा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत हा रस्ता खुला करणार नसल्याचा फलक या ठिकाणी लावण्यात आला होता. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी लिंग देवालय नजीकचा अडवण्यात आलेला रस्ता खुला करण्याचे आदेश दिल्यानंतर हा रस्ता सुद्धा खुला करण्यात आला.
दरम्यान हा जो आपण हे जे मागे दोन खुंट बघतायत, हा जो खुंटा आहे या खुंटाच्या या ठिकाणी हा जो रस्ता आहे खडीकरण केलेला, ह्या रस्त्यावरती सुद्धा या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी सुद्धा हा रस्ता अडवलेला होता आणि त्याच्यामुळे कोंडुऱ्याला जाणाऱ्या पर्यटकांना त्रास होत होता. याबाबत कोकणसाद लाईव्हने सुद्धा याची बातमी केलेली होती. मात्र हा रस्ता ज्यांनी अडवलेला होता त्यांचं असं त्यांनी जो त्या ठिकाणी जो सूचना लिहिलेली होती किंवा तो जो बॅनर लावलेला होता त्या बॅनरात त्यांनी असं म्हटलेलं होतं की जो आत्ता जो रस्ता खुला केलेला आहे प्रशासनाने पोलीस प्रोटेक्शन नुसार तो रस्ता जोपर्यंत खुला होत नाही तोपर्यंत ह्या रस्ता आम्ही खुला करणार नाही अशी काही या ठिकाणचे जे ग्रामस्थ होते किंवा जमीन मालक होते त्यांनी या ठिकाणी हा रस्ता बंद केलेला होता. मात्र तो रस्ता ज्यावेळी प्रशासनाने आदेश दिले खुला करण्याचे त्यावेळी हा रस्ता सुद्धा या ठिकाणी त्यांनी खुला केलेला आहे.
नमस्कार. खानोली एडाम ते लिंग देवालय हा रस्ता पूर्वी जुना ग्रामपंचायतच्या स्थापनेपासूनचा आहे आणि हा रस्ता रस्ते विकास आराखडा 2001 ते 2021 याच्यामध्ये समाविष्ट आहे. त्याची एकूण लांबी 2 किलोमीटर असून रेकॉर्डला आणि प्रत्यक्षात तो 2 किलोमीटर 2.300 मीटर एवढा लांबीचा होता. या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये या रस्त्याच्या 1.100 ते 2.300 याचं डांबरीकरण, खडीकरण म्हणजे मजबूतीकरण हे सगळं काम मंजूर झालं ब्रिजसह आणि त्या रस्त्याची वर्क ऑर्डर निघून मक्तेदाराने काम सुरू केलं. ह्या जमिनीच्या ज्या रस्ता 00 ते 2 किलोमीटरच्या जमिनी ह्या पूर्वीच रोजगार हमी, आश्वासित रोजगार हमी योजना, रस्त्या विकास आराखडा नियोजनमध्ये याचं काम झालेलं होतं. त्यामुळे या रेकॉर्डमध्ये असलेल्या रस्त्याच्या खालील जमिनी ह्या शासनाच्या झालेल्या आहेत. परंतु किलोमीटर 2 ते 2.300 ह्या जमिनी चा रेकॉर्ड नसल्यामुळे त्याचं कलेक्टर, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, मुख्य कार्यकारी अधिकारी सिंधुदुर्ग यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही ही 300 मीटरची जमीन ह्या इथल्या जमीनदारांनी जिल्हा परिषदेच्या नावे रजिस्टर बक्षीसपत्राने दिलेली आहे. आणि ह्या रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर किलोमीटर 1.893 येथे सर्वे नंबर 87-1 आणि सर्वे नंबर 89-3 याच्या हद्दीवर त्यातल्या कुळाने मध्ये कंपाऊंड घालून रस्त्याचे अडवलं रस्ता आणि त्यामुळे रस्त्याचे काम खोळंबले. म्हणून इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतने किंवा मी व्यक्तीच्या सगळ्यांनी प्रयत्न करून आम्ही याचा पाठपुरावा केला आणि शेवटी तो शासनाचा रस्ता असल्यामुळे जिल्हा परिषदेने ते अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले. परंतु ते आदेश दिल्यानंतर इथलं अतिक्रमण काढण्यासाठी ज्या ज्यावेळी ते अधिकारी, सरपंच वगैरे आले त्या त्यावेळी ह्या दोन व्यक्तींनी, कुटुंबांनी त्यांना आपल्या जमिनीमध्ये येण्यास मज्जाव केला आणि म्हणून ते माघारी परतले. परंतु आता ते पोलीस संरक्षणात मंजूर झालेलं आहे पोलीस संरक्षण आणि त्या पोलीस संरक्षणामध्ये आज ते अतिक्रमण काढण्यासाठी या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. आणि आम्ही याबाबतीत त्या रस्त्याच्या पलीकडे जी 10 घरं आहेत त्या घरांना कधीही रस्ता म्हणजे रस्ता मध्ये ब्रिज नसल्यामुळे नाल्यावर त्या लोकांना तिथल्या शाळेत जाणाऱ्या मुलांना अडचण, आरोग्याची गैरसोय, त्यानंतर इथे घरं दुरुस्तीसाठी गैरसोय, या सगळ्या मूलभूत सोयीपासून त्यांना वंचित राहावं लागत होतं. म्हणून या लोकांनी शासनाकडे आग्रहाने मागणी करून शासनाने त्यांची मागणी केली. तशीच नाल्यापलीकडे ही 10 घरं आहेत, ही आपत्ती व्यवस्थापनासाठी सुद्धा कोणतीही सोय नाही.
त्यामुळे ह्या रस्त्याचा ब्रिजसह रस्ता हा आता तो मंजूर झालेला पूर्ण झाला की इथल्या 10 कुटुंबाचं आणि इथल्या वाडीतलं सगळ्यांना त्याचं सोय होईल. त्याचप्रमाणे हा कोंडुरा रस्ता ब्रिज आहे, कोंडुरा समुद्रकिनारा आहे, हा पर्यटनदृष्ट्या प्रसिद्ध आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या संपूर्ण पर्यटकांना त्याची सोय होणार आहे आणि नाल्यापलीकडे जी जमीनदार आहेत त्यांचेसुद्धा जमिनीमध्ये पर्यटनाने त्यांचा फायदा होणार आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारेल अशी माझी खात्री आहे. माझी विनंती होती की कोणीही न विरोध न करता हा विरोध केला नसता तर एवढ्यात ते काम पूर्ण झालं असतं. कारण 2019मध्ये रस्त्याचं काम मंजूर होऊन आता 24 साल आलं तरी रस्त्याच्या अतिक्रमणाच्या बाबतीत दिरंगाई झाल्यामुळे किंवा अडचणी येत राहिल्यामुळे हे काम खोळंबलेले आहे. आता निश्चितपणे कलेक्टर, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अधीक्षक पोलीस अधीक्षक यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे काम पूर्ण होईल आणि या रस्त्याचा उपभोग किंवा रस्त्याचा वापर तिथल्या ग्रामस्थांना करता येईल अशी माझी खात्री आहे. मी सगळ्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो.
आपलं नाव?
माझं दीपक भालचंद्र नाईक. मी या गावचा, या जमिनीचा मी आता जी या ठिकाणी अतिक्रमण केलं आहे त्या जमिनीचा मी कुटुंब जे मालक आहेत नाईक कुटुंब त्यांचा मी प्रमुख आहे. आणि मी या गावचा 11 वर्ष सरपंच होतो. त्याचप्रमाणे माझे काका सुद्धा या गावचे सरपंच होते आणि त्यानंतर ह्या माझ्या काकांनीच सुद्धा ह्या जमिनी वगैरे सगळ्या आम्ही सार्वजनिक क्षेत्रासाठी दिलेल्या होत्या, रस्त्याला दिलेल्या होत्या. परंतु आता या ठिकाणी जी अडचण झाली ती आज जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ती मार्गी लावलेली आहे. त्याबरोबर त्यांचे धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.